गोष्ट लग्नानंतरच्या प्रेमाची भाग 9. नमस्कार मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल, आतापर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा ही विनंती. प्लेलिस्टमध्ये यापूर्वीचे सर्व एपिसोड सेव्ह आहेत, कृपया पहा. नीलम अभिच्या रूमबाहेर उभ्या असतात आणि विचारतात, अभि आत येऊ का? अभिला माहिती असेलच आई कशासाठी आली असेल ते. तो थोडं रागातच बोलतो, आता आलीच आहेस मॉम तर ये ना, विचारते कशाला? नीलम बोलतात, अभि तू एवढं रूड का वागत आहेस? आम्ही सगळे तुझ्या चांगल्याचाच विचार करत आहोत बाळा. अभि काही न बोलता गाल फुगवून असतो. हे बघ अभि बाळा, आता तुझे लग्न झाले आहे. तुझी बायको अनुजाही या रूममध्ये तुझ्यासोबत राहील. तुला तुझ्या बायकोला समजून घ्यायला हवंय. अभि रागाने बोलतो, मॉम तू असं काय बोलते जसं की ती कुकुलं बाळ आहे. अरे अभि चिडतोस कशाला? ऐकून तर घे. ती कुकुलं बाळ नाही पण थोडी वयाने लहान आहे. वयाने लहान होती तर लग्न कशाला करायचं? कोणी जबरदस्ती केली होती का तिच्यावर? अभि बोलतो आणि तो रागात रूमबाहेर निघून जातो. अभि रागात स्वतःशीच बोलत असतो, ही गावाकडची मुलगी माझी बायको म्हणून मला मॅच होणारच नाही. मॉमने माझी फुल लाईफ खराब केलीये विलेज गर्लसोबत माझं लग्न लावून. मॉम रूममधून बाहेर गेल्यानंतर अभि पुन्हा त्याच्या रूममध्ये जातो. अनुसोबत लावण्या असते. ती स्वतःवरच रागावलेली असते. शिट यार, मी अनुला त्या दिवशी माझं लग्न जमू नये म्हणून पुढे केलं नसतं तर अनु या गर्विष्ठ माणसाच्या बंधनात जबरदस्ती फसली नसती. लावण्या स्वतःशीच पुटपुटत असते, मी माझ्या स्वार्थासाठी खूप मोठी चूक करून बसली आहे. त्याचे परिणाम निरागस अनुला भोगावे लागत आहेत. मला तरी असं वाटत आहे त्या अभित माणुसकी नावाची गोष्टच नसावी. अनु दीची होत असलेली चिडचिड पाहून बोलते, दी तू एवढा नको ना स्वतःला दोष देत बसूस प्लीज दी. अगं अनु, स्वतःला दोष देऊ नाही तर काय करू? तुझा नवरा म्हणून बोलणं तर राहिलंच पण पाहत देखील नाही तो तुझ्याकडे. किती तास होऊन गेले तुला या घरात येऊन, साधा फिरकलाही नाही तू कुठे आहेस ते पाहण्यासाठी एकदाही. असू देत दी, अनु लावण्याला बोलते.
दी तू नको स्वतःला त्रास करून घेऊस. लावण्या बोलते, अनु तू लहान आहेस अजून. तुला नाही काही कळत, मला कळतंय. त्याला जराही काही वाटत नाही तुझ्याबद्दल. तू खरंच खूप मोठी चूक केलीस या माणसासोबत लग्न करून. अनु बोलते, जाऊ दे दी, माझ्या नशिबात जे होतं ते झालं. मी या सगळ्याचा विचार नाही करत. लग्न करणं हे माझं ध्येय नव्हतं, तर मुंबईत येऊन पुढील शिक्षण घेणं हे ध्येय आहे माझं. मी तर बस तिकडेच लक्ष देणार आहे. चल दी झोपूयात, उद्या लवकर उठायला लागेल. आता आईच्या घरी नसून सासरी आहे मी, याची सतत आठवण ठेवावी लागेल मला. दुसऱ्या दिवशी नीलमच अनुच्या रूममध्ये येऊन अनुला उठवतात. त्या अनुला पूजेसाठी साडी आणि त्यावर घालण्यासाठी ज्वेलरी घेऊन आलेल्या असतात. अनु बेटा, आज तुमची पूजा आहे, ह्या साड्या घे. साडी नेसून छान तयार हो. अनुच्या हातात दोन साड्या देत बोलतात. नीलम लावण्याला बोलतात, अनुला खूप सुंदर तयार कर. पहिला बाहेर खेळ होईल त्यासाठी कोणती साडी आणली ते त्या दाखवतात. त्यानंतर पूजेसाठी पूजेची साडी नेसव अनुला, लावण्याला बोलतात नीलम व त्या निघून जातात. अभि आता जिममध्ये पुशअप्स मारत असतो. तिथेही नीलम येऊन अभिला ड्रेस घालून तयार व्हायला सांगतात. बाहेर खेळ खेळायचा आहे तुला आणि अनुला, लवकर ये. गुरुजी येतील थोड्या वेळाने. आजच तुमची पूजाही उरकून घ्यावी लागेल गुरुजी बोलले. तसे मॉम झाले ना आता, केलं ना लग्न, झालं ना तुझ्या मनासारखं? मग काय हे आता पूजा आणि खेळ, मला नाही कशातच इंटरेस्ट. अभि काय बोलतोस तू, कधीतरी चांगलं बोलत जा ना बाळा. अनुला काय वाटेल? तिच्या आई वडिलांनी किती विश्वासाने तिचा हात तुझ्या हातात दिला आहे. आणि तू कसा वागत आहेस? अभि बोलतो, हा विचार त्या व्हिलेज गर्लसोबत माझं लग्न लावण्या अगोदर करायला हवा होतास. मॉम आता इनफ, मला नाही करायचं काहीच तिच्या सोबतीने. ठीक आहे नीलम बोलतात, मी तुझ्या डॅडना पाठवते, कर तुला काय करायचं ते. अभि, मॉम आता डॅडना कशाला बोलतो, मध्येच आणतेस. नीलम बोलतात, तू माझं ऐकत नाहीस मग तुझे डॅड समजवतील तुला. तसा अभि ठीक आहे येतो मी तयार होऊन, पण माझ्याकडे जास्त वेळ नाही. हे सर्व आवरल्यानंतर मी ऑफिसला जाणार आहे. नीलम खुश होऊन हो हो ठीक आहे सध्या तरी बोलतात. लावण्या अनुला हॉलमध्ये घेऊन येते.
अनुने नीलमने दिलेली सिंपल अबोली कलरची साडी नेसलेली. तिला आजी आजोबा, नीलम, रामदास, आत्या, सोनिया सर्वच पाहत असतात. खूप सुंदर दिसत असते. अनुमध्ये नवीन नवरीचं तेज झळकत असतं तिच्या चेहऱ्यावर. नीलम अनुजवळ येत अनुला बोलतात, खूप गोड दिसत आहेस अनु बेटा. अनुच्या कानामागे काजळाचा काळा टिक्का लावतात त्या. नीलम अनुला एका पाटावर बसवतात. अभिही आलेला असतो आता तयार होऊन, पण तो अनुकडे चुकूनही पाहत नसतो. एका मोठ्या बाऊलमध्ये कुंकवाचे पाणी केलेलं असतं. आजी बोलतात, बाळांनो, अंगठी मी या पाण्यात टाकत आहे. पाण्यातून जो अंगठी शोधेल तो आयुष्यभर राज करेल. आजी बोलतात, पाहू कोण जिंकतंय ते. रोहिणी आत्या आणि सोनिया नुसतं तोंड वाकडं करत असतात. अभि आजीचं बोलणं ऐकून ही व्हिलेज गर्ल माझ्यापुढे टिकणार आहे का मनातच बोलतो आणि अंगठी शोधण्यासाठी कुंकवाच्या पाण्यात हात घालतो. सर्वजण अनु तूही अंगठी शोध बोलतात. अनु हो बोलत तीही कुंकवाच्या पाण्यात अंगठी शोधू लागते. अभिला अंगठी सापडते, पण त्याच्या मनात येते, पाहू हिला अंगठी सापडल्यावर ही कशी वागते ते. म्हणून तो त्याने शोधलेली अंगठी पुन्हा त्या बाऊलमध्ये ठेवतो. दोघेही अंगठी शोधत नसतात आता. आजी बोलतात, अंगठी शोधायला एवढा वेळ लागतो का? आमच्या वेळेस मी लगेचच अंगठी शोधली होती तेव्हापासून आतापर्यंत. अभि, करते ना मी तुझ्या आजोबांवर राज. तसे सर्वजण हसायला लागतात. अनुही सर्वांसोबत हलकं हसत असते. तेव्हाच अभिचं अनुकडे लक्ष जातं. सहज बघितलं असतं त्याने, पण तो आता तिच्याकडे पाहतच राहतो. तो मनात, वाव, ही तर किती सुंदर आहे. 2 मिनिट अभि हरवतो तिच्यात. तसे हसणारे सर्वजण शांत होऊन अनुकडे एकटक पाहणाऱ्या अभिकडे पाहत असतात. याचेही अभिला भान राहत नाही की आता सर्वजण आपल्याकडे पाहत आहेत ते. तसे रामदास अभिजवळ जाऊन हसत त्याला विचारतात, कशी आहे अनु? अभिच्या तोंडातून नकळत निघून जातं, she is very beautiful. सगळे पुन्हा मोठ्याने हसतात. तसा अभि भानावर येत हे आपण काय बोलून गेलो म्हणत पुन्हा त्याच्या अँग्री लुकमध्ये येतो. पण अनु अभिकडे पाहत नसते. अभि पुन्हा एक नजर अनुकडे पाहतो. अनु त्याच्याकडे पाहत नसते म्हणून अभिला राग येतो. तो मनात, ही व्हिलेज गर्ल मला अभि जहागीरदाराला पाहत नाही, स्वतःला समजते काय?
तेवढ्यात अनु पाण्यातील अंगठी शोधून सर्वांना दाखवते. त्याचाही अभिला राग येतो. ती जिंकते म्हणून. सर्वजण टाळ्या वाजवतात अनुचं अभिनंदन करण्यासाठी. आता हातातील कंकण सोडवण्याची वेळ असते. आजी पुन्हा पुढे होऊन कशा पद्धतीने कंकण सोडवायचं ते सांगू लागतात. अनु तू दोन हाताने व अभि तू एका हाताने कंकण सोडवायचे, आजी सांगून मागे होतात. अनु तर आता घाबरतच असते अभिकडे पाहायलाही. तिला कालच तर माहिती झालं होतं यांना मी आवडत नाही ते. आता अभिला हात लावायचा म्हणजे तिला भीतीच वाटत होती. अभि रागात अनुचं कंकण ओढतो. त्यात त्याच्या अंगठ्याचं अनुच्या हाताला नख लागतं. त्यामुळे अनुच्या गोऱ्या हातातून रक्त येतं. ते उपस्थित सर्वजण पाहतात. अनुच्या डोळ्यात टचकन पाणी येऊन गालावर ओघळतं. सर्वजण अभिला ओरडतात, अभि जरा हळू करायचं ना, रक्त आलं तिच्या हातातून, एवढे जोरात करतं का कोणी, बोलतात सगळे. अभिला काहीच भावना नसल्यासारखा तो शांत असतो. तिच्या डोळ्यातील पाणी पाहून बोलतो, सर्वांची सिंपत्ती मिळवण्यासाठी नाटकं चालू झाली हिची, मनातच. आजी बोलतात, अनु अभिच्या हातातील कंकण सोडव. अनु अभिच्या हातातील कंकण घाबरत घाबरतच कसेतरी सोडवते. आता लावण्या आणि अनुला नीलम रूममध्ये जाण्यासाठी सांगतात. लावण्या अनुला पूजेसाठी तयार करून आण, नीलम बोलतात. काही वेळानंतर लावण्या पूजेसाठी तयार करून आणते अनुला. नीलमने दिलेली साडी नेसून आलेली असते अनु. अभि फोनवर बोलत असतो. बोलता बोलता अभिची नजर अनुवर जाते. तो बोलायचे विसरून जातो. समोरून हॅलो चालू असतं. अनु खूप सुंदर दिसत असते. अभि एकटक पाहत असतो अनुकडे. अनु थोडं पुढे निघून गेल्यावर अभि पुन्हा फोनवर बोलू लागतो. पूजेचा कार्यक्रम उरकून आता सगळे जेवण करत असतात. नीलम सोनिया आणि लावण्याला अनुला छान तयार करायला सांगतात रात्री. अनु त्यांना विचारते, आता यावेळेस तुम्ही मला तयार का करत आहात? आता कोणता कार्यक्रम आहे? तशी लावण्या आणि सोनिया एकमेकींकडे पाहून हसतात. सोनिया आता मनात ही बावळट आहे वाटतं, हिला काहीच कळत नाहीये का, असा विचार करून ती पुन्हा अनु लावण्यासोबत गोड बोलू लागते. सोनिया अनुला बोलते, अगं तू आज अभिच्या रूममध्ये जाणार ना? तसं अनु लावण्याकडे पाहते. लावण्या तिला डोळ्यांनी शांत राहा बोलते.
सोनियाला रोहिणी बोलवतात आणि म्हणतात, तुला काय गरज होती तिला तयार करण्याची? आपल्याला तिला घरातून बाहेर काढायचं आहे आणि तू तिला अभिजवळ जाण्यासाठी तयार करत आहेस. सोनिया बोलते, अभि तिच्याकडे पाहतसुद्धा नाही. अभिच्या वागण्यावरून तरी कळतंय की अभिला ती बिलकुल आवडत नसेल. त्या दोघांमध्ये पहिली रात्र साजरी होणार नाही, 100% काय 200% गॅरंटी देऊन मॉम मी तुला सांगते. दोघीही क्रूर हसतात. अनु बोलते, लावण्यादी यांच्या रूममध्ये मला जावं लागेल आता. मला खूप भीती वाटते गं. बघ ना, जेव्हा पाहावे तेव्हा रागात असतात. लावण्यादी बोलते, अनु हे बघ, घाबरू नकोस. तो काय वाघोबा नाहीये तो तुला खाईल. शांत राहा. त्याच्या तोंडी लागू नकोस. तो काहीही तुला टोचून बोलला तरी दुर्लक्ष कर. समजलं? अनु हो बोलते. या सगळ्यात स्वतःच्या स्वाभिमानाला ठेच लागणार नाही याची काळजी घे. लावण्या अनुला अभिच्या रूमबाहेर सोडून निघून जाते. रूममधील सजावट पाहून ती घाबरते. ती मनात, रूम किती मोठी आणि छान आहे. समोरच अभिचा मोठा फोटो असतो. ते पाहत बोलते, देवाने रूप चांगलं दिलं आहे पण काय फायदा, त्यावर सतत आट्या पडलेल्या असतात. त्याचाच विचार करत ती बेडवर बसते. तेवढ्यात समोरून अभि येतो. त्याला पाहून तिला धडकी भरते. अनुला त्याच्या रूममध्ये पाहून तो रागात त्याच्या हाताच्या मुठी आवळतो. तू तू इथे काय करत आहेस माझ्या रूममध्ये? बोलतो तिला. घाबरल्यामुळे काय बोलायचं ते सुचत नाही अनुला. अभि आता तिच्याकडे न पाहता उठ माझ्या बेडवरून जोरात रागाने ओरडतो. ती पटकन उठते. आता ती सोफ्याजवळ घाबरून उभी राहिलेली असते. थोडा वेळ कोणी कोणाशी काहीच बोलत नाही. मग अभिच बोलतो अनुला, मला तुझ्याशी बोलायचं आहे. अनु काय बोलायचं आहे? घाबरतच विचारते. हे बघ, तुला स्पष्ट सांगतो, तुझ्याबरोबर काय दुसऱ्या कोणत्याच मुलीसोबत मला लग्न करायचं नव्हतं. पण मी माझ्या मॉमसाठी तुझ्यासोबत लग्न केलं आहे. मला तुझ्यात काहीच इंटरेस्ट नाही. त्यामुळे तू कोणतीच अपेक्षा नको बाळगू माझ्याकडून. मी तुला कधीच बायको मानणार नाही. मला तू आवडत नाहीस, आवडणारही नाहीस. तुझा आणि माझा कुठेही मॅच नाही. मला नाही माहीत तू आणि तुझ्या घरच्यांनी माझ्या मॉमवर काय जादू केली ते.
जे त्यांनी तुला माझी बायको बनवून आणले इथे. बोलतच तो कसले तरी पेपर्स तिच्यासमोर पकडतो. बोलतो, हे डिवोर्स पेपर्स आहेत. माझा नाइलाज आहे म्हणून 6 महिने आपण एकत्र राहू. मग तू मोकळी आणि मीही मोकळा. काळजी नको करूस. पैशांसाठीच माझ्यासोबत लग्न केलंस ना तू? तू विचारही केला नसशील इतकी ॲलिमनी देईन मी तुला. त्याचे विचार ऐकून अनुने प्रयत्न करून थांबवलेलं पाणी गालावर येतं. पण त्याचा अभिला काहीच फरक पडत नाही. तो तिच्यासमोर पेन पकडतो. साईन कर बोलतो तिला. तिला तर काहीच कळत नाही. ती पेन हातात घेते पण साईन करत नसते. खूप घाबरलेली असते या क्षणी. तिला काहीच सुचत नसतं. तो बोलतो, करतेस ना साईन? ती शांत असते म्हणून तोच तिचा हात पकडतो आणि पेपरवर ठेवतो. कर साईन बोलतो. तू साईन केली नाहीस तर मी आत्ताच तुझ्या आई वडिलांना सांगेन तुला त्यांच्या घरी घेऊन जायला. तशी अनु पटकन बोलते, नाही नको, करते मी साईन. अनु पटकन साईन करते. अभि रूममधून निघून बाहेर जातो. पण अनुला मात्र हुंदका अनावर होतो. आता ती खूप रडू लागते. ती मनातच काय होऊन बसले सगळं बोलते. अनु रडत रडत सोफ्यावर झोपते. खूप उशिरा कधी अभि रूममध्ये येतो. अनु सोफ्यावर झोपलेली पाहतो तो. तिच्याकडे दुर्लक्ष करून बेडवर झोपतो. दुसऱ्या दिवशी सकाळी अनु लवकर उठून आवरते तिचं. ती मिरर समोर तयार होत असते. तेव्हाच अभि जिम करून येतो. 2 मिनिट तो तिला पाहतच राहतो. नुकतीच आंघोळ करून आल्याने केस ओले होते. गुलाबी सिंपल साडी नेसलेली असते जी तिच्यावर खूप उठून दिसत होती. तिच्या बॉडी वॉशचा सुगंध सगळीकडे पसरलेला असतो. किती निरागस दिसत होती ती. अभि अनुला पाहून मनात विचार करू लागतो पण त्याच्या मनात आलेला विचार तिला समजू नये म्हणून तो पटकन फ्रेश होण्यासाठी बाथरूममध्ये जातो. अनु खाली हॉलमध्ये आल्यावर घरातील सर्व मोठ्यांच्या पाया पडते. नीलम बोलतात, अनु बाळा, तुझा मामा येणार आहे तुला घेण्यासाठी. तू नाश्ता कर पटकन. लावण्याही तिथेच असते. ती बोलते, अनु अगं 5 परतवणीसाठी तू गावी नाही जाऊ शकत ना, म्हणून आमच्याकडे 2 दिवस घेऊन जाण्यासाठी पप्पा येत आहेत. अनु काहीच न बोलता शांत असते. मामाकडे गेल्यावर मामीला फेस करणेही तिला जड झालं होतं.
आता नाश्ता झाल्यावर अनु लावण्याच्या रूममध्ये जाते. अनुचा चेहरा अपसेट दिसत असतो. लावण्या बोलते, काय झालं अनु, एवढी का नर्वस दिसत आहेस? अनु सर्व ठीक आहे ना? अभि काही बोलला का तुला रात्री? तशी अनु लावण्याला मिठी मारून रडू लागते आणि काल अभि तिला बोललेलं सगळं लावण्या दीला सांगते. लावण्या दी म्हणते, हा माणूस इतका कसा निर्दयी आहे? त्याला काय वाटतं की सगळ्या पोरी पैशांवर मरतात काय? अनु तू सांग तुझ्या सासूला, तुला नसेल जमत तर मी सांगू का? लावण्या अनुला बोलते, नाही तुला शपथ आहे दी माझी, तू कोणालाच काहीच बोलणार नाहीस. पण अनु, लावण्या अनुला बोलते. अनु बोलते, नाही दी प्लीज माझ्यासाठी शांत राहा. मी हे सांगून टाकले घरातल्यांना तर त्याचा सर्वांनाच त्रास होणार आहे. सर्वांना त्रास होण्यापेक्षा मी एकटीने त्रास सहन केलेला बरा, असा अनु विचार करत असते. लावण्या अनुकडे पाहून डोक्यालाच हात मारून घेते. ती अनुला बोलते, बस त्रास सहन करत आयुष्यभर. तो अभि या जन्मात सुधरेल असं मला तरी नाही वाटत. कथेचा पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. कथा आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.